शुक्रवारी 7 नोव्हेंबर रोजी सोलापुरातील होम मैदानावर ITIसह विविध शाळांमधील 5,000 विद्यार्थी सामूहिकपणे वंदे मातरम म्हणणार आहेत.
बंकिमचंद्र चटर्जी लिखित ऐतिहासिक वंदे मातरम गीताच्या लिखाणाला 150 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त सोलापुरातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थात ITIच्या वतीनं शुक्रवारी 7 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता सोलापुरातील होम मैदानावर ITIसह विविध शाळांमधील 5,000 विद्यार्थी सामूहिकपणे वंदे मातरम म्हणणार आहेत, अशी माहिती ITI शासकीय समितीचे सदस्य दशरथ वडतिले यांनी पत्रकार परिषदेत दिली. वंदे मातरम या गीतानं प्रेरित होऊन हजारो भारतीयांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग नोंदवला होता. स्वातंत्र्य लढ्याला नवी प्रेरणा मिळाली होती. या प्रेरक गीताला 150 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त सोलापुरातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था विजापूर रोड आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुली डफरीन चौक या दोन्ही संस्थांच्या वतीनं हा एकत्रित कार्यक्रम आयोजित केला आहे. होम मैदानावर सकाळी 9:30 वाजता या कार्यक्रमाला पथनाट्यानं सुरुवात होणार आहे. त्यानंतर माजी संपादक अरविंद जोशी यांचं व्याख्यान होणार आहे. दरम्यान उपस्थित सर्व विद्यार्थी सामूहिक वंदे मातरम म्हणणार आहेत. यावेळी 5 कडव्यांचं संपूर्ण वंदे मातरम सादर करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात सोलापूर शहरातील हरिभाई देवकरण प्रशाला, ज्ञानप्रबोधिनी प्रशाला, मेहता प्रशाला, सोनामाता प्रशाला, श्री सिद्धेश्वर high school, Chhatrapati Shivaji high school आदी शाळांचे विद्यार्थी सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर NCC आणि NSS या विद्यार्थ्यांनाही आमंत्रित करण्यात आलं आहे, असं सदस्य दशरथ वडतिले यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला सूर्यकांत झंजिरे, बालाजी माळी, भीमाशंकर कोंडगुळे, सिद्धराम गोलेकर, प्रदीप दराडे, विजय भांगे आदी उपस्थित होते.
शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी सोलापूरच्या होम मैदानावर वंदे मातरम गौरव महोत्सव आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून तरुण भारतचे माजी संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार माननीय अरविंद जोशी उपस्थित राहणार आहेत. सकाळी 9:30 ते 10:30 ह्या वेळात हा कार्यक्रम होणार आहे. सोलापुरातील अनेक शाळांचे विद्यार्थी, नामवंत व्यक्ती, स्वयंसेवी संस्था मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
लिहिलं गेलं आहे, त्याला 150 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्या 150 वर्ष 7 नोव्हेंबर रोजी पूर्ण होत आहेत. या क्रांतिकारी गीतामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यास खूप बळ मिळालं, आपला देश स्वतंत्र झाला. त्यानिमित्त महाराष्ट्र शासनाने आम्हाला हा कार्यक्रम सोलापूर जिल्ह्यासाठी करण्याचं प्रायोजन केलं आहे. आमचा जो विभाग आहे कौशल्य विकास, उद्योजकता व नाविन्यता, विभागातर्फे होम मैदानला 7 नोव्हेंबरला 9:30 वाजता सकाळी किमान एक 5,000 पोरं तरी घेऊन आम्ही हा कार्यक्रम करणार आहोत वंदे मातरम गीत गायनाचा. त्याच्यामध्ये एक पथनाट्य असणार आहे, जोशी सरांचं एक व्याख्यान असणार आहे आणि त्याच्यानंतर एक गीत गायन होणार आहे.